नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, खडकी अॅम्युनिशन फॅक्टरी आणि संलग्न संस्थेच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी एक म- असा मोठा भव्यदिव्य असा कीर्तन महोत्सव आयोजित केला जातो. यंदाचं हे एकोणसाठावं वर्ष आहे आणि या एकोणसाठाव्या वर्षामध्ये आणि त्यात राम जन्मभूमीचा जो कार्यक्रम होणार आहे, त्या ठिकाणी प्रभूची श्रीराम स्थापन होणारे आपल्या घरी येणार आहेत. त्या सोहळ्याचं निमित्त साधून या ठिकाणी भव्य असा कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. या कीर्तन महोत्सवाची माहिती देण्यासाठी या वर्षीचे अध्यक्ष, कीर्तन महोत्सवाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे यापूर्वीचे माजी अध्यक्षसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने आता ही कीर्तन महोत्सवासंदर्भातली जी माहिती आहे ती आपण घेणार आहोत.
हा रामकृष्ण हरी. कीर्तन महोत्सव आणि संलग्न संस्था अॅम्युनिशन फॅक्टरी खडकी यांच्या विद्यमाने एकोणसाठावा कीर्तन महोत्सव ह्या वर्षी संपन्न होणार आहे आणि या महोत्सवासाठी जे अध्यक्ष लाभलेले आहेत ते संतसेवक शामराव केशव केदारी हे अध्यक्ष ह्या वर्षी लाभलेले आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम ह्या वर्षी साजरा होणार आहे. तरी सर्व भाविकांना, भक्तजनांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये यावर्षी हा कीर्तन महोत्सव होणार आहे. रामजन्माचं औचित्य साधून, अयोध्येचं मंदिराचं जे उद्घाटन आहे त्याचं औचित्य साधून या ठिकाणी भव्य आणि दिव्य अशा कीर्तन महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भावी भक्तांना विनंती आहे की या कार्यक्रमाला आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
रामकृष्ण हरी. अध्यक्ष श्याम केशव केदारी. आज सोळा ते पंचवीस जानेवारी आपल्या हे ठिकाणी अॅम्युनिशन फॅक्टरी खडकी संलग्न संस्था ज्ञानेश्वर भजनी मंडळ आ सकाळी सकाळी पहाटे पाच ते सात वाजेपर्यंत काकडा आरती, काकडा हो- स होईन. त्यानंतर भजन होईन. त्यानंतर साडेबारा ते दीडमध्ये प्रवचन होईन. त्यानंतर दुपारी भजन होईन. नंतर साडेपाच ते साडेसात हा वेळात कीर्तन होईन. असा रूपाने सोळा ते पंचवीस जानेवारी कार्यक्रम होणार आहे.
मित्रांनो, या कीर्तन महोत्सव हा एकोणसाठावं वर्ष आहे आणि या निमित्त जे आयोजित करण्यात आलेले कार्यक्रम आहेत या कार्यक्रमाला जास्तीत जास्त भाविकांनी याचा लाभ घ्यावा, उपस्थिती लावावी असं आवाहन या अध्यक्षांतर्फे आणि सर्व समितीतर्फे करण्यात येत आहे. त्यामुळे कीर्तन महोत्सवाचा लाभ समस्त खडकीकर पंचकोशीतील सर्व नागरिकांनी घ्यावं असं आम्ही आमच्यातर्फेही आपल्याला आवाहन करत आहोत. मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं बातमी डॉट इन या न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.